भावांनो बहिणींनो, ज्या ज्या शेतकऱ्याला असं वाटतं ना का हे भाजपचं सरकार तुम्हाला दूध अनुदान पाच रुपये देणार आहे, त्या त्या शेतकऱ्यांनी माझ्याकडे एक स्टॅम्प पेपर घेऊन यावा. मी त्या स्टॅम्प पेपरवर लिहून देतो तुम्हाला का हे सरकार, हे लबाड सरकार, हे भामटं सरकार तुम्हाला पाच रुपयाचा दूध अनुदान देणार नाही. ते फक्त तुमच्याकडून काय करणार माहिती आहे का, गाईच्या कानाला बिल्ला ठोकून घ्यायचा आणि गल्ला हे पळवणार. तुमच्या गाईच्या कानाला ठोकणार बिल्ला आणि त्याच्यातून उत्पन्न होणारा सगळा पळवणार हेच गल्ला, परत वरून करणार कल्ला. असे भामटे लोक आहे हे, ह्या भाजपचे जे लोक आहे का हे भामटे लोक आहे. म्हणून मी सांगतो दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजप सोडून तुम्ही कोणत्याही पक्षाला मतदान करा. राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, तुम्ही मागच्या पाच सहा दिवसापासून तुम्हाला असं वाटलं असेल का गावठी नानाचा ट्रॅक हुकला का काय, कारण मी सध्या राजकीय व्हिडिओ बनवत होतो. तुम्हाला असं वाटलं असेल का नानाचा ट्रॅक हुकलाय, नानाना सारख शेतकऱ्यावरती बोलायचं बंद केलं का काय, तर अजिबात नाही. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल तर आजचा व्हिडिओ नक्की पहा आणि शेवटपर्यंत पहा. भावांनो बहिणींनो, काय झालं माहिती आहे का, मी माझा स्वभाव असा आहे का मी ज्यांच्यावर अन्याय झाला असं मला वाटतं का मला त्यांच्या बाजूनं मी व्हिडिओ बनवित असतो. मला असं वाटलं की उद्धव ठाकरे साहेबांवर अन्याय झाला म्हणून मी त्यांच्या बाजूनं व्हिडिओ बनवलो. उद्या भाजपमधल्या एखाद्या लोकांवर अन्याय होताना दिसला तर मी त्यांच्या बाजूनं व्हिडिओ बनवीन. आपलं तसं काही नाही, राजकारण गेलं चुलीत, आपल्याला काही घेणं देणं नाही, पक्ष सगळं गेलं चुलीत. आपल्याला फक्त अन्याय कोणावर झाला नाही पाहिजे एवढं आपलं धोरण आहे. जाऊन द्या, आपण मेन पॉईंटवर येऊ आणि मेन मुद्द्यावर येऊ. तर मुद्दा असा आहे का महाराष्ट्रात सध्या आहे का एका गोष्टींचा लय म्हणजे गाजावाजा चालू आहे का शेतकऱ्यांच्या दुधाला, गाईच्या दुधाला, शेतकऱ्यांच्या गाईच्या दुधाला पाच रुपये अनुदान भेटणार आहे. मग काय विचारता सोय बाबा बाबा बाबा, हे म्हणतं पाच रुपये अनुदान येणार आहे, ते म्हणतं पाच रुपये अनुदान येणार आहे. घंट्या पाच रुपये अनुदान येत नसतं बरं का, मी तुम्हाला सांगून ठेवतो. तुम्ही म्हणता का बा यायला हा कायम निगेटिव्हच बोलतो, पण एक ध्यानात ठेवा, मी जे बोलतो का तेच शंभर टक्के खरं होत राहतं. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं एक रुपयाचा पीक विमा येणार नाही, आला नाही. मागच्या वर्षीचे कांद्याच्या अनुदानाचे चाळीचे पैसे येणार नाही, आले नाही. अतिवृष्टीचे पैसे येणार नाही, आले नाही.
गव्हाच्या टायमाला जो अवकाळी पाऊस झाला होता त्याच्या नोंदी केल्या होत्या, मी स्वतः माझं व-, व-, कवाचं करून दिले. नाहीतर तुम्ही पहा गव्हाच्या टायमाचे माझे व्हिडिओ पहा, माझा अख्खा गहू पडला होता, मला एक रुपया फेकून नाही आणला सरकारने. पार केवायसी केली, यादी आली, सगळं ओके झालं, अक्षदा पडल्या, सगळं सगळं ओके झालं, फक्त हार गळ्यात घालायचे राहिले होते. तेवढ्यात कोणतरी सावधान म्हणलं आणि लाकडं गेली. त्याच्यामुळं काय तो विषय नाही, ते काय भेटला नाही, एक रुपया भेटला नाही. आणि हेच मी सांगत होतो का हे जे सरकार आहे का, हे सरकार म्हणजे गाजर सरकार आहे, गाजर. हे गाजरं देते नुसते लोकांना. हे नुसते काय करते माहिती आहे का? आता तुम्हाला एक उदाहरण सांगतो बरं का मी. एक शेतकरी होता, शेतकरीचा आपल्यासारखा, त्याच्याकडे एक बैल होता. त्या बैलाचं असं वैशिष्ट्य होतं का तो एका त्याला खायला टाकलं का, म्हणजे त्याच्या समजा काहीतरी तोंडात दिलं तरच तो फक्त चालायचा वावरात, नांगर धरून, वखर धरून, तिफन धरून, पाभर धरून तो फक्त चालायचा. कधी त्याच्या तोंडात चालू असला घास तर, बरोबर आहे का नाही? मग एक शेतकरी होता, नेमकं तो बैल असा वैताग द्यायचा म्हणून त्या शेतकऱ्याने विकला आणि दुसऱ्या शेतकऱ्याने घेतला. तर तो दुसरा जो शेतकरी होता का तो भाजपचा होता आणि पहिला जो शेतकरी होता का वैताग येईल तो काँग्रेसचा होता. त्यानं लई दिवस त्या बैलाची मजा पाहिली, पण बैल काय सुधाराना, म्हणून त्यानं काय केलं, बैल विकला. बैल विकला, बैल घेतला भाजपना, म्हणजे भाजपच्या शेतकऱ्यांना. आता भाजपचा शेतकरी म्हणजे चायटू, लबाड, भामटा. त्यानं काय केलं, पहिल्या दिवशी पाहिलं चायला बैल चालत कमून नाही. दुसऱ्या दिवशी पाहिलं चायला बैलाला हिरवं गवत असलं तरच बैल चालतो. तो भाजपचा शेतकरी. तिसऱ्याच दिवशी त्यानं काय केलं माहितीये का, बैलाच्या शिंगाला अशी काठी बांधली आणि त्या काठीला पुढं असं आडवं गवत बांधलं असं, आणि असं बांधलं, असं बांधलं. बैलाला काय दिसायचं, गवत असं पुढं पुढं. बैल तडा तडा चालायचं ते गवत खायला असं. ब गवत कुठं होतं, शिंगाला बांधेल पुढं. बैलाला गवत भेटत होतं का? नाही. पण बैलाला काय वाटायचं, आता गवत भेटन, आता गवत भेटन. बैल चालला ना तडा तडा. बैलाला खायला भेटलं का? नाही. आलं का तुमच्या ध्यानात मला काय सांगायचंय ते? म्हणजे सरकारने आपल्याला फक्त आपल्या शिंगाला फक्त एका गवत बांधलेलं आहे, गवत.
का बुवा आता तरी शेतकऱ्याला फक्त, आणि शेतकऱ्याला काय आश्वासन सोडून शेतकऱ्याला काहीच भेटत नाही या जगात, काहीच नाही भेटत. बरोबर आहे का नाही? त्या बैल आहे का तो, तो बैल म्हणजे आपण, आपण शेतकरी, कष्टकरी, बळीराजा, बैल. नाव पण काय भारी आहे आपलं वालं, बळीराजा. ज्याचा बळी दिला जातो का कायम, त्याला राजा करून टाकलं. कायम बळी. निसर्गानं बळी द्यायचा, निसर्गानं बळी घ्यायचा, भामटे हवामान अभ्यासक त्यांनी बळी घ्यायचा, हं? व्यापाऱ्यांनी बळी घ्यायचा, सरकारनं बळी घ्यायचा. एवढंच काय आला, शेजारी बांध कोरणाऱ्या शेतकऱ्याचा म्हणजे आपलाच, त्यांना बी बळी घ्यायचा. सगळे फक्त बळी घेणार, बाकी काहीच नाही घेणार. आणि याचं चाललं पंढरीच्या वाऱ्या, रामकृष्ण हरी, शेजारी बांध कोरी, याची लग्नाला आली पोरी, भावकी सा जळकुटी सारी, याच्या पोरींचे लग्न मोडी. आलं का तुमच्या ध्यानात? तशी अवस्था आहे. पण आपण कोणी <clears throat> तसं हे कांदा अनुदानाचं म्हणा, तुम्ही एक रुपयाचा पीक विमा म्हणा, तुम्हाला आता हे पाच रुपयाचं दुधाचं अनुदान म्हणा, हे फक्त थापा. मेरा नाम है थापा, थापा नाम है मेरा, बस मेरा नाम है थापा आणि मैं शेतकरी को कचकच कापा, पण मेरा पडेगा एक दिन पापा, तर देव एका झटक्यात मेरा फोडेगा लाफा. बरोबर आहे की नाही? हं? मी तुम्हाला लिहून देतो भावांनो बहिणींनो, ज्या ज्या शेतकऱ्याला असं वाटतं ना का हे भाजपचं सरकार तुम्हाला दूध अनुदान पाच रुपये देणार आहे, त्या त्या शेतकऱ्यांनी माझ्याकडे एक स्टॅम्प पेपर घेऊन यावा. मी त्या स्टॅम्प पेपरवर लिहून देतो तुम्हाला का हे सरकार, हे लबाड सरकार, हे भामटं सरकार तुम्हाला पाच रुपयाचा दूध अनुदान देणार नाही. ते फक्त तुमच्याकडून काय करणार माहिती आहे का? गाईच्या कानाला बिल्ला ठोकून घ्यायचा आणि गल्ला हे पळवणार. तुमच्या गाईच्या कानाला ठोकणार बिल्ला आणि त्याच्यातून उत्पन्न होणारा सगळा पळवणार हेच गल्ला, परत वरून करणार कल्ला.
असे भामटे लोक आहे हे. ह्या भाजपचे जे लोक आहे का, हे भामटे लोक आहे. म्हणून मी सांगतो, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजप सोडून तुम्ही कोणत्याही पक्षाला मतदान करा. तुम्हाला जर काही अपेक्षित असलं सरकारकडून तर तुम्ही भाजप सोडून कोणत्याही पक्षाच्या लोकांना मतदान करा, फक्त भाजपला मतदान करू नका. आणि मी जे बोललो हे जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही तशा कमेंट करा मला. सगळ्यात लबाड माणसं असते तर भाजपची. माझी त्यांच्याबरोबर वैयक्तिक दुश्मनी नाही. शेतकऱ्यासाठी त्यांनी ज्या ज्या योजना राबवल्या का त्या त्या योजना शेतकऱ्यापर्यंत पोचल्याच नाही, एकही योजना पोचली नाही. आणि मी बोलू राहिलो ना तर माझ्यावर काय कोणी ईडी बीडी लावू शकत नाही, सीबीआय. मी फाटका शेतकरी आहे. लावा तुम्हाला लावायची असली तर लावा ताकद, मग फाटका शेतकरी आहे मी. काय होईन मला घरी खायला भेटत नाही म्हणून तिथं जाऊन खाईन. अहो तुम्हाला जी वाटतं ना ही पाच रुपयाची अनुदानाची योजना, ही वाटते तितकी सोपी का हो? मला सांगा बरं तुम्ही याच्याकरता काय करायचं आहे? आता पहा बरं का, जसं एक रुपयाच्या पीक विम्याच्या टायमाला पोटं कोण कोणाचे भरले? झेरॉक्सवाला, तो ज्यांना आपली केवायसी करून दिली तो, बरोबर आहे की नाही? फोटोवाला. ह्या ज्या लोकांनी पोटं भरले आपल्या जीवावर, एक फोटो आणा, आधार कार्डाची एक झेरॉक्स आणा, बँकेच्या पासबुकची एक झेरॉक्स आणा आणि केवायसी करून घ्या आणि आम्हाला भरा एक रुपया. तुला झाला एक रुपया घंटिया, पण खाली खाली जी भरली त्याचं काय? केवायसीवाल्यांना काही काही जणांनी शंभर शंभर घेतली. हां, झेरॉक्सवाल्यांनी नाही नाही तिथं कलरच झेरॉक्स लागन, पाच पाच रुपये पंधरा पंधरा रुपये घेतले. गेले किती शेतकरी? दीडशे आणि दोनशेला गेला आहे एक रुपयाचा पीक विमा. म्हणायला एक रुपयाचा पीक विमा घंट्या भेटत नसतो. तसंच ही याच्यात पण कोणाकोणाचे पोटं भरणार आहे? हा बा, ती सरकारी दवाखान्यातलं डॉक्टर जनावराचं, बाबा बाबा बाबा, त्याचा तर एकलाच थाट राहतो, त्याला पगार राहतो एक लाख रुपये. सरकारी दा जनावराच्या सरकारी दवाखान्यातला जो डॉक्टर आहे का <clears throat> त्याला पगार राहतो एक लाख रुपये. तो त्याच्या हाताखाली आहे का <clears throat> दोन पोरं ठेवतो. ती पोरांचे कामं काय राहते माहिती आहे का? लाळ्या खरकुतीची लस द्यायची, एका लशीचे दहा रुपये. समजा एका शेतकऱ्याकडे दहा गाय आहेत, एका लशीचे दहा रुपये, तिथंच झाले शंभर रुपये. दिवसभरात तो तिची पोरं राहते का दोन पोरं, ते दिवसभरात समजा शंभर गायांना लशी दिल्या, किती पैसे झाली? लस सरकारची फुकट आलेली. ह्या डॉक्टरच्या जीवावर आलं लस द्यायचं म्हणून, मग त्यांना ते दोन पोरं पाळली, तेच लस द्यायला येणार.
बिल्ले आता काय आहे आता, हा आता दुधाचं अनुदानाचं सांगायचं आहे तुम्हाला. दूध अनुदान किती भारी वाटतं. अरे वा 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 वा, सरकारनं शेतकऱ्याचं ऐकलं, दिवाळखोरीत निघालेला दूध धंदा शेतकऱ्याचा आता एकदम असा वर येणार आहे, भयानक असा. कसं येईन हो? पाच रुपयाचं अनुदान आहे आता. कसं कसं आहे पाच रुपयाचं अनुदान? हं? त्या पाच रुपयाच्या अनुदानासाठी सगळ्यात पहिली अट आहे, तुमच्या गाईच्या कानाला बिल्ला ठोकलेला पाहिजे, बरोबर आहे की नाही? त्या बिल्ल्याचा नंबर तुमच्या आधार कार्डला लिंक असला पाहिजे. तुमच्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक असला पाहिजे. हं? अजून अजून काय काय त्याच्यात बी भेटन का एवढं करू आम्ही. आम्ही झक मारू. आम्ही किती वावरात आम्हाला कामं असले ना तरी आम्ही जाऊन दिवस दिवसभर बसून त्या सरकारी दवाखान्यात बसून आम्ही तिथं जाऊन बिल्ले ठोकून घेऊ आमच्या गायांना. पाया पडू त्या डॉक्टरच्या, ते एवढे एवढे शामळू झाडभर पोरं राहते, त्यांच्या पाया पडू. हो साहेब आमच्या गायांना बिल्ला ठोका हो, पाच रुपयाचं अनुदान येऊ ठोका हो तेवढं. मग आम्ही पाया पडू पडू बिल्ले ठोकून घेणार आणि तो डॉक्टर आमच्या चांगली ठोकून देणार. त्याचा पगार लाखात, गडी बिंगत्या खुर्चीवर बसलेला हापिसात, हाताखाली दोन ते पोरं झाडभर, ओके चालला त्याचा कार्यक्रम. आणि आपण आपण चाल हो डॉक्टर साहेब तेवढ्या बिल्ला एकटी द्यावं ठोकून, बिल्ले शिल्लक नाही आहे, उद्या या. उद्या कुठून येणार आहे? मागच्या खोलीत ठेवेल का तो? उद्या बिल्ले येणार कुठून येतो इकडं? म्हणजे हे जी हे जे चालू आहे का, हे जी भाजपचं धोरण चालू आहे का, <coughs> त्यांनी पुढं कोणाला घालून दिले माहिती आहे का तुम्हाला? तो घर फोड्या, स्वतःच्याच घरात घागून घाण करणारा माणूस, त्याला दिलं पुढं घालून. मग त्यांनी फुट फुकट सुटायचं मोकार, नाही नाही मी सत्य दे, मी आमका आहे आणि म्हणून आणि बरं भाऊ, म्हणजे पाहुण्याच्या काठीना साप मारून घ्यायचं काम भाजप करते. काही जर झालं नाव कोणाचं येणार आहे? शिंदे सरकार. भाजपचा काही संबंध नाही, भाजपचा पाठिंबा आहे. शिंदे सरकारनं केलं हे जी वाईट जर काही गोष्ट झाली तर लगेच शिंदे सरकारने केलं, चांगलं झालं मग भाजप शिंदे सरकार. अशी परिस्थिती आहे बरं की. तुम्हाला एक रुपयाचा अनुदान भेटणार नाही आहे, त्याच्यामुळं तुम्ही किती आपदा आणि काही करा.
काही करा तुम्ही, नाही भेटणार तुम्हाला, एक रुपया भेटत नसतो तुम्हाला. दिवसच तशी. बर, दुधाचे अनुदान द्यायचा विषय राहिला. बर, त्याच्यानंतर मग गायांचे भाव. आता उन्हाळा चालू आहे, जनावराला खायला नाही, बरोबर आहे की नाही? तुम्हीच पाहत असं नाही, सगळं गवत वाळलेलं आहे पाठीमाग, जनावरांना खायला नाही आहे, तरीही तरीही दुधाचे भाव सव्वीस आणि सत्तावीस रुपयावर आले. का आले? कारण हे जी लोक आहे का, हे दुधाचे मंत्री फिंत्री, हे संत्री आरामखोर कुत्रे, यांचेच हे का, यांचेच दुधाचे प्लॅन्ट आहेत मोठमोठले, यांचे प्लॅन्ट आहेत आणि यांचेच दुधाच्या पावडर तयार करण्याची प्लॅन्ट आहेत. मग यांचा धंदा कोणता आहे माहिती आहे का? दुधाचे भाव पाडायचे, बरं का, दुधाचे भाव पाडले का पावडर आमा पावडर तयार करून घ्यायची, कमी भावातल्या दुधात आमा पावडर तयार करून घ्यायची आणि दुधाचे भाव वाढून द्यायचे. मग कमी भावात तयार केलेली पावडरला मार्केट येणार ना जादा भावात. डोकं आहे, शिंगाला गवत बांधलेलं आहे भाऊ, ध्यानात घ्या ना तुम्ही. पण तुम्हाला का आकली नाही आपल्याला? आपण शेतकरी आहे ना, आपल्याला आकली नाही ना, आपल्याला आपले माणसं तिथं बसायचे नाही ना, आपल्याला कायम दुसऱ्याचा झेंडा, चला साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, काय आला झक मारायला आगे बढो का? साहेब बसला भाऊ कंडी आपल्या, साहेब तर बसलाच बसला, साहेबाचं पोरगं बसलं. आता मी आहे समजा नाना, माझ्या घरची मला म्हणते नाना, साहेब काय म्हणतो मला नान्या. हम्म साहेबाचा बाप जर तिथून चालला तर आम्ही म्हणतो अयो अयो मोठे साहेब आले, मोठे साहेब आले. आणि मा बाप चालल्यावर काय म्हणते, नाण्याचं म्हातारं चाललं, नाण्याचं म्हातारं चाललं. हम्म आम्हाला किंमत नाही का? आम्ही शेतकरी म्हणून का? हम्म तुमच्या दोन दोन तीन तीन पिढ्या राजकारणात सेटल आम्ही केल्या, तुम्ही नाही. बरोबर आहे का चूक आहे भावांनो बहिणींनो? मग आम्हाला काय घंटिया? शेतकरी म्हणजे का मंदिरातला घंटा झालेला आहे, घंटा. कुणी जायचं टांग चालला पुढं, टांग चालला पुढं. शेतकरी म्हणजे घंटा, कुणी वाजवा. काय आपण चुती आहे का? आपल्याला कळत नाही का?
कुणीतरी जर तुमचा वापर करून घेऊ राहिलं तरी तुम्हाला जर आकली येत नसल्या ना तर आपण तुम्हाला हात जोडलेली. इतके वाईट परिस्थिती मी आजपर्यंत पाहिली नाही, अजिबात नाही. आणि म्हणजे मला एक सांगायचं आहे, भाजप सरकार चांगलं आहे वाईट आहे म्हणजे काँग्रेस सरकार चांगलं आहे असं मी म्हणत नाही. सगळेच भामटे आहेत, सगळेच एका माळ्याची मणी आहेत. आपल्याला सांगायचा मुद्दा एवढाच आहे का पाच रुपयाचं दुधाचं अनुदान <clears throat> तुम्हाला भेटणार नाही. तुम्ही किती कागदपत्र गोळा करीत बसा, तुम्हाला एक रुपया अनुदान नाही भेटणार. जसं एक रुपयाचा पीक विम्याचं गाजर दाखवलं ना तसंच हे गाजर आहे, पण हे थोडं लाल भडक आहे कारण हे पाच रुपयाचं आहे. आता एखाद्या शेतकऱ्याचे जर तीस लिटर दूध जातं ते म्हणून पाच त्रिक पंधरा, दीडशे रुपये मला दररोज भेटणार आहे वाढव. तुला दीडशे रुपये भेटत नाही भाऊ, काहीच नाही भेटत तुला. हे माझा शब्द लिहून ठेवा तुम्ही. दिवस वाईट आलेले बरं का. उन्हाळ्यात, भर उन्हाळ्यात जनावराला खायला नसताना दुधाचे भाव पाडलेले आहेत. हम्म आणि आपल्याला गाजर आहे, शिंगाला गवत बांधलेले ना आपल्या. चला चला पुढच्या वाड्यात. मी तुम्हाला अजून एक सांगतो, <clears throat> आता दोन हजार चोवीसची निवडणूक लागणार आहे. निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यासाठी लय मोठं पॅकेज येणार आहे, ध्यानात घ्या बरं का. निवडणुकीच्या आधी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांसाठी लय मोठं पॅकेज येणार आहे. पण ते पॅकेज निवडणूक झाली तरी लागू नाही होणार, अजिबात होणार नाही. नाही तर हा माझा शब्द आहे, लिहून ठेवा तुम्ही. काही होऊ शकतं, शेतकऱ्यासाठी कर्जमाफी होऊ शकते, काही काही होऊ शकतं, पण शेतकऱ्याला काहीच भेटणार नाही. हे शब्द आहे आपल्याला, लिहून ठेवा तुम्ही. ज्याच्या शब्दात बदल त्याच्या बापात बदल, काहीच नाही भेटत. मी सकाळीच पाहत होतो मोबाईलवरच, दोन हजार तेराला सोयाबीनचा भाव काय होता. दोन हजार तेराला बी पाच साडेपाच हजारांनी सोयाबीन विकत होती, आणि दोन हजार तेवीसला साडेतीन हजार, चार हजार. अरे वा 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 वा, चुत्या बनिते रे आपल्याला, चुत्या. आणि आपण बनवतो, आपल्याला लाजा नाही. तेव्हा भावानो बहिणींनो सुधरा, आणि हे जी सरकार तुम्हाला गाजर दाखवतं का यांच्यावर लक्ष देऊ नका. बाकी तुमची मर्जी. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे व्हिडिओला कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.